न्यूज 18 लोकमतवर आपण हे सगळं अतिवृष्टीचं, पुराचं कव्हरेज बघतोय. शेतकरी आपल्या सोबत आहे. मंडळी, हा सवाल निर्माण करतोय. टीव्हीच्या माध्यमातून शेतकऱ्याबद्दल बोलताना तुमच्या मनात एवढी तळमळ का आहे? बापाच्या फाटलेल्या जोड्यातून आणि आईच्या फाटलेल्या साडीतून ती तळमळ इथपर्यंत पोहोचली आहे. कुछ भी करो कर्तव्य पथ पर, किंतु भागूंगा नहीं, वरदान मांगूंगा नहीं, वरदान मांगूंगा नहीं.
आजच्या बदलत्या काळात पत्रकारितेची भूमिका नेमकी काय आहे? सत्य, निर्भीडता आणि जबाबदारी यावर सखोल मार्गदर्शन मिळणार.
काय घडलं दिवसभर तेही जाणून घेऊया.
रविवार दिनांक 1 फेब्रुवारी 2026 रोजी सायंकाळी 4 वाजता पंचायत समिती सभागृह अकोले या ठिकाणी अकोले तालुका पत्रकार परिषद आणि अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद अकोले तालुका आयोजित न्यूज 18 मराठीचे वृत्त संपादक आणि प्रसिद्ध निवेदक माननीय विलास बडे सर यांचे जाहीर व्याख्यान आणि जाहीर मार्गदर्शन कार्यक्रम.
आज पत्रकाराने झोळी घ्यावी आणि समाजासाठी त्यानं बलिदान द्यावं ही समाजाची अपेक्षा चुकीची नाही. पण ज्या समाजासाठी, ज्या नैतिकतेसाठी, ज्या लेखणीसाठी आम्ही बलिदान दिल्यानंतर समाजानं सुद्धा माझ्या मागे राहिलेल्या कुटुंबाला जगवण्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे.
कार्यक्रमाचे अध्यक्ष मधुकरराव नवले, संचालक अहिल्यानगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक. प्रमुख अतिथी आमदार डॉक्टर किरण लहामटे. सन्माननीय पदाधिकारी आणि सदस्य, मार्गदर्शक भाऊसाहेब मंडलिक, प्राचार्य प्रकाश टाकळकर आणि प्राचार्य बाळासाहेब मेहेत्रे, पत्रकार, विद्यार्थी, युवक, सामाजिक आणि राजकीय कार्यकर्ते आणि सर्व नागरिकांनो, आपली उपस्थिती आवश्यक आहे. दिनांक लक्षात ठेवा, 1 फेब्रुवारी 2026 रोजी. सन्माननीय पदाधिकारी अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे जिल्हाध्यक्ष अमोल वैद्य, तालुकाध्यक्ष Ganesh Awari, श्रीनिवास रेणुकदास, प्रकाश महाले, प्रकाश आरोटे, संदीप वाकचौरे, चंद्रशेखर हसे, प्राचार्य विद्याचंद्र सातपुते, भाऊसाहेब चासकर, रामलाल हसे, सुनील गीते, गोकुळ कानकाटे, संजय महानोर, विनायक घाटकर, भाऊसाहेब साळवे, ज्ञानेश्वर खुळे, रमेश खरबस, नरेंद्र देशमुख, विनय समुद्रा, शुभम फापाळे, युवराज हंगेकर, राजेंद्र उकिरडे, राजेंद्र मालुंजकर, राजेंद्र भाग्यवंत, दिनेश जोरवर, भाऊसाहेब कासार, संदीप देशमुख आणि सर्व पत्रकार आणि पदाधिकारी.